नमस्कार, आज आपण बघणार आहोत कोथिंबीरीची वडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा जुडी कोथिंबीर घेतली होती, ती मस्त स्वच्छ धुवून अशी बारीक चिरून घेतलेली आहे. पाणी नितळत ठेवली होती मी तिला. आता इथे आपण साहित्य बघून घेऊयात. अर्धा चमचा मी इथे हळदी पावडर घेतलेला आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल चटणी पावडर, दोन चमचे तीळ आणि चवीनुसार मीठ, त्याचबरोबर लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता. आणि एक कप मी इथे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी एक परात घेऊन घेतलेली आहे, त्यात मी जी आपण कोथिंबीर चिरलेली होती ती टाकून घेतलेली आहे. आता इथे आपण जे साहित्य घेतलेलं होतं सगळं ते एक एक करून इथे टाकून घेऊयात. अगोदर मी लसण मिरचीचा ठेचा जो बनवलेला होता तो टाकून घेते. पाच ते सहा इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या, लोंगी मिरची, आणि काही पाच ते सात आपण इथे लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या होत्या. तर इथे आपण हळद टाकून घेऊयात, जिरे टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण जे चवी चवीनुसार आपण जी चटणी घेतलेली होती ती देखील इथे टाकून घेतलेली आहे. आपल्याकडे जे काही साहित्य होतं ते सगळं आपण यात टाकून घ्यायचं आहे. तीळ देखील टाकून घ्यायची आहे, चवीनुसार जे मीठ आहे ते टाकून घ्यायचं आहे, तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ हे सगळं काही आपण इथे टाकून घ्यायचं आहे. आणि जो आपण बेसन पिठाने जो कप भरलेला आहे तो खाली झाल्यानंतर त्यातच पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला किती पाणी लागलं आहे वडीसाठी ते आपल्याला कळेल. तर ते सगळं साहित्य आपण हाताच्या सहाय्याने मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचे सगळं साहित्य. कुठेही आपल्याला असा चटणीचा मिठाचा गोळा बनलेला नसावा, असं आपल्याला इथे सगळं मिश्रण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताच्या सहाय्यानेच करायचं आहे. जर तुम्हाला हाताच्या सहाय्याने नसेल करायचं, चमच्याने जर करायचं असेल तसं देखील करू शकता, पण हाताने जर केलं तर बरं आहे, कारण सगळं मिश्रण हे व्यवस्थित एकजीव होतं. तरी ते आता आपण दोन ते तीन चमचे असे तेल देखील घालणार आहोत. तर हे तेल घातल्यानंतर व्यवस्थित असं सगळं मिश्रण अजून परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर आपण जे जो कप बेसनचा होता, बेसनच्या पिठाचा भरलेला, त्याच्यातच पाणी घेऊन आणि मग थोडं थोडं पाणी लागता लागता आपण त्या वडीच्या पिठामध्ये टाकायचं आहे, या मिश्रणमध्ये टाकायचं आहे. एकदमच पाणी टाकायचं नाही, लागता लागताच टाकायचं आहे, जेणेकरून जे आपण पीठ मळणार आहोत ते सैल नको व्हायला. न नंतर मग अजून आपल्याला जास्तीचं पीठ ॲड करायला लागतं, ज्यामुळे त्या वड्यांची टेस्ट देखील बिघडू शकते.
तसं न करता आपण अगोदरच थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे आणि मग मस्त असा एकदम कडकही नाही आणि एकदम सैलही नाही असा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि गोळा बनवून झाल्यानंतर थोडंसं तेल वरून देखील लावायचं आहे. तर या पद्धतीने इथे मी त्या मिश्रणाचा व्यवस्थित असा गोळा बनवून घेते. कोथिंबीरीची वडी ही सगळ्यांच्याच घरात बनते. अगदी खुसखुशीत आणि मस्त अशी ही आपली कोथिंबीरीची वडी बनवून तयार होते. तांदळाचं पीठ टाकण्यामागचा उद्देश हाच की आपली वडी जी आहे कोथिंबीरीची वडी ती एकदम मस्त अशी खुसखुशीत तयार होते. म्हणून ऑप्शनल म्हणून तुम्हाला जर टाकायचं आहे ज्वारीचं पीठ तर ते देखील तुम्ही टाकू शकता. खूप छान रिझल्ट येतो ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ जर तुम्ही त्यात ॲड केलं तर एकदम मस्त आपली ही कोथिंबीरीची वडी बनवून तयार होते. तुम्ही नक्की एकदा ही या पद्धतीने कोथिंबीरीची वडी ही बनवून बघा आणि मला नक्की सांगा तुमची वडी कशी बनली म्हणून. एकदम मस्त टेस्ट येते आपल्या या कोथिंबीरीच्या वडीला. तर इथे आपलं पीठ हे मळून झालेलं आहे. मी पहिलेच तेल लावून घेतलेलं होतं त्या जाळीला, तर त्यात आपण हे सगळं पीठ असं थापडून घेणार आहोत मस्त हाताने. पाण्याचा हात लावायचा आहे, जर आपल्या हाताने जर व्यवस्थित अशी पसरत नसेल, हाताला जर ते पीठ चिटकत असेल तर. तर इथे मी पाण्याचा हात लावून मग थोपटते त्याला पिठाला, जेणेकरून मग सगळीकडे व्यवस्थित असं पसरण्यास मदत होईल. तर इथे आपण हे सगळं पीठ मस्तपैकी गोळा बनवून घेतलेला होता, तो इथे आपण थापटून घेतलेला आहे आणि मग आपण याला वाफ देऊन घेणार आहोत. अगोदरच मी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवून घेतलेलं होतं. त्यात मी एक निंबूची फोड देखील टाकलेली, जेणेकरून आपले भांडे हे जेव्हा आपण पाणी उकळायला ठेवतो काळी पडतात, तर ते काळं नको पडायला म्हणून. तर या पद्धतीने आपल्याला इथे एका प्लेटवर ते सगळं पीठ हे मस्त असं थापटून घ्यायचं आहे. एक जाळी ठेवते मी, मग त्याच्यावरती जाळी परत ठेवणार आहे. तर मस्तपैकी आपण इथे ही वाफ काढून घेणार आहोत कोथिंबीरीच्या वडीला. गरजेचं नाही कोथिंबीरीची वडी आपण ही काही सणावारालाच बनवायला पाहिजे, आपण कधीही अधूनमधून बनवून खाऊ शकतो. एकदम मस्त खुसखुशीत अशी कोथिंबीरीची वडी बनवून तयार होते. तर झटपट काही जास्त मेहनत लागत नाही त्याला. तर इथे आपली ही कोथिंबीरीच्या वडीला आपण वाफ काढून घेतलेली आहे. दहा ते बारा मिनटं आपल्याला इथे वाफ काढायची आहे फुल फ्लेमवरती. बघू शकता आपण मस्तपैकी आपण ही कोथिंबीरीच्या वडीची प्लेटला आपण मस्त अशी वाफ काढून घेतलेली आहे. मस्तपैकी शिजून झालेली. आता आपण त्याचे पीसेस करून घेणार आहोत. आपण याला कट करून घ्यायचे आपल्या हिशोबाने. तुम्हाला कसे पीस हवेत, छोटे हवेत, मोठे हवेत, त्या साईजच्या हिशोबाने तुम्हाला इथे याचे पीसेस कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे सगळे पीसेस कट करून घेतलेले आहेत. बघू शकता आपण किती मस्त सुटसुटीत अशा आपल्या या वड्या निघ निघत आहेत.
खुसखुशीत आपल्या या वड्या बनवून तयार होतात. नक्की माझ्या या रेसिपीच्या हिशोबाने तुम्ही तुमची रेसिपी बनवून बघा ही आणि मला नक्की सांगा कशी बनली म्हणून. आणि रिक्वेस्ट आहे की जर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तर इथे आत्ता आपण या सगळ्या वड्या या मस्तपैकी असं गरम तेलामध्ये तळून घेणार आहोत. अगदी आपण तेल हे खूपच कमी गरम असं करायचं नाही, अगोदरच तेल हे मस्तपैकी असं तापवून घ्यायचं आहे. तर अगोदरच मी इथे तेल तापवायला ठेवलेलं होतं. मस्तपैकी अशा खरपूस आपल्या या कोथिंबीरीच्या वड्या आपल्याला इथे तळून घ्यायच्या आहेत. अगदी छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ह्या वड्या आवडतात. भरपूर घरामध्ये मुलं हे कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण आणि कोथिंबीर ही खात नसतात, तर हा पर्याय तुम्ही निवडू शकता मुलांसाठी, आवडीने खातील मुलं. आणि तीळ देखील आपल्या शरीरासाठी तेवढीच गुणकारी आहे, तर तीळचा देखील याच्यात पुरेपूर वापर करा. मस्तपैकी आपली ही कोथिंबीरीची वडी इथे बनवून तयार झालेली आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी सुवर्णाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी स्वस्त राहा आणि मस्त राहा. पुढच्या व्हिडिओला आपण भेटूयात. धन्यवाद.